सरांनी सूत्रसंचालन करताना सांगितलं की कवितेमध्ये रंग भरायला पाहिजे आणि असे दुर्मुखलेले चेहरे करून खरं तर आपण इथं आनंद घ्यायला आलो आहे. आणि मी पण अशी एक संदेश देणारी कविता घेतली होती अगोदर, पण ऐन वेळेला मला असं कुठंतरी वाटायला लागलं की थोडंसं मनोरंजन पण झालं पाहिजे. हे बघा, आपण जेव्हा समाजामध्ये वावरतो तेव्हा आपल्याला सर्व प्रकारचे लोक भेटतात. मग त्यामध्ये मद्यप्राशन केलेले, आपल्या ग्रामीण भागात त्या लोकांना आपण बेवडे म्हणतो. मग माझ्या कवितेचं शीर्षकसुद्धा आहे बेवडे. बघा, एक दिवस एक बेवडा पिऊन आला दारू. एक दिवस एक बेवडा पिऊन आला दारू आणि तर्र नशेतच एक घर चुकून आवाज दिला पारू. एक दिवस एक बेवडा पिऊन आला दारू आणि तर्र नशेतच एक घर चुकून आवाज दिला पारू. पारू ऐवजी घरामधून बाहेर बाहेर आली सरू. पारू ऐवजी घरामधून बाहेर आली सरू आणि अंगी हत्तीचे बळ एकवटून लागली त्याला मारू. पारूऐवजी घरामधून बाहेर आली सरू आणि अंगी हत्तीचे बळ एकवटून लागली त्याला मारू. अगं पारे, अगं असं काय करतेस, अगं असं काय करतेस, मी तर तुझा पती, पिऊन आलीस की काय आज, का डोक्यात झाली माती? तो बेवडा म्हणतो तिला, अगं असं काय करतेस, मी तर तुझा पती, पिऊन आलीस की काय आज, का डोक्यात झाली माती? तुझ्यासाठी मी प्रिये किती करतो त्याग, सांग बघू किती मारले तरी येतो का मला राग? तुझ्यासाठी मी प्रिये किती करतो त्याग आणि सांग बघू कितीही मारले तरी येतो का मला राग? प्रिये या शब्दांनी शेजारीन आणखीनच बिथरली आणि बायकोला येताना पाहून बेवड्याची थोडी दारू उतरली. प्रिये या शब्दांनी शेजारीन आणखीनच बिथरली आणि बायकोला येताना पाहून बेवड्याची थोडी दारू उतरली. बेवडा म्हणतो, बघ ना ग पारू, माझ्याकडून आज एकच घर चुकलं, बघ ही हडळीनं किती मला ठोकलं. बघ ना ग पारू, माझ्याकडून आज एकच घर चुकलं, बघ ही हडळीनं किती मला ठोकलं. माफ करा सरुताई, हे तर आहे बेवडं, वाया गेलं पुरतं याला चांगल्याचं वावडं. काय करतेस पारे, तू माफी का मागितली, तुझ्या अशा वागण्यानेच ही वेळ आली. इतक्यात त्या ठिकाणी सरूचा नवरा आला आणि गळ्यात पडून बेवड्याच्या म्हणाला, काय मित्रा, लगेच वचन विसरला? इतक्यात त्या ठिकाणी सरूचा नवरा आला आणि गळ्यात पडून बेवड्याच्या, काय मित्रा, लगेच वचन विसरला? काय ठरलं होतं पिताना आज एकमेकांचा वाचवायचा होता मार. काय ठरलं होतं आज पिताना एकमेकांचा वाचवायचा होता मार आणि मला रस्त्यात टाकून, काय ठरलं होतं आज पिताना एकमेकांचा वाचवायचा होता मार आणि मला रस्त्यात टाकूनच तू का रे आला मोर?
गद्दारी नाही केली मित्रा, तुझ्यासाठी झालो मी आज ढाल. गद्दारी नाही केली मित्रा, तुझ्यासाठी झालो मी आज ढाल. बघ ना तुझ्या बायकोनं मला किती केलं लाल. विसरलो नाही दोस्ता हे बघ रक्त, विसरलो नाही दोस्ता हे बघ रक्त. देवाला कधी विसरतो का रे त्याचा निष्ठावान भक्त. बघा वहिनी तुमचा नवरा किती आहे महान, बघा वहिनी तुमचा नवरा किती आहे महान. संकटात धावून येतो, मैत्रीची जपतो, मैत्रीची आहे त्याला जाण. मैत्रीचे भरते येऊन मग ते, मैत्रीचे भरते येऊन मग ते खूप खूप रडले आणि रडून रडून अंगणासमोरीलच गटारात ते पडले. बघा, आपल्याला आपल्या गावामध्ये इतरत्र कुठंतरी असे प्रसंग नेहमी बघायला भेटतात. त्याचं वर्णन करणारी ही कविता होती आणि योगायोगानं आपल्या जीवनातील असं वर्णन कुणाचं आलं असेल तर तो योगायोग समजावा.